उदगीर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी तालुक्यातील निवडणूक रिंगणातील चित्र पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांपैकी एकूण 39 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली असून माघारीच्या प्रक्रियेनंतर आता 35 उमेदवार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी रिंगणात उरले आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांपैकी 68 उमेदवारांनी माघार घेतली असून आता 58 उमेदवार प्रत्यक्ष निवडणूक लढवत आहेत. या माघार प्रक्रियेमुळे तालुक्यातील अनेक मतदारसंघांत आता थेट लढती निश्चित झाल्या असून काही ठिकाणी तिरंगी व चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. राजकीय पक्षांनी बंडखोरी रोखण्यासाठी आणि स्थानिक समीकरणे जुळवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांनंतर आता प्रचाराचा मार्ग मोकळा झाला असून आजपासूनच तालुक्यात प्रचाराला खऱ्या अर्थाने वेग येणार आहे. उदगीर तालुक्यातील ही निवडणूक राजकीयदृष्ट्या अत्यंत प्रतिष्ठेची आणि चुरशीची ठरण्याची चिन्हे दिसत आहेत.
राष्ट्रवादीची जिल्हा परिषद पंचायत समिती युती झालेली आहे. युतीमध्ये 5 जागा त्यांना, 5 जागा आम्हाला. पण काही जागामध्ये अंतर्गत थोडा नाराजी घोळ झाला होता. दुरुस्त करण्याचा आम्ही खूप प्रयत्न केलो, पण ते शेवटी काही जागा गेल्या आणि शेवटी पक्षाचा जो आदेश असतो त्या मानणाऱ्यापैकी आम्ही कार्यकर्ते आहोत. पक्षाचा निर्णय हा आम्ही मानून बालाजी गवारे आणि आमचा सुभाष कांबळे हे दोघेही उमेदवारी भरले होते लोहारा आणि हेरमधून. आम्ही सर्वांनी विनंती करून, बावनकुळे साहेबांनी विनंती केली, बसवराज आमचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील साहेबांनी विनंती केली, आम्ही विनंती केलो आणि सर्व समाधानकारक निर्णय झाला आहे. त्यांच्या दोघांचे उमेदवारी आणि आमचं अंबादास नळगीरमधून भरला होता, या तिघांचे उमेदवारी माघार घेऊन आजपासून आम्ही भारतीय जनता पक्षाचा आदेश म्हणून पार्टीच्या कामाला लागत आहोत. कुठलाही आमच्यात आता रुसवा वगैरे राहिला नाही. उद्यापासून सगळे आमचे कार्यकर्ते गाडीत राहतील आणि या लातूर जिल्हा परिषद भारतीय जनता पक्षाचा युतीचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही, हे घेऊन आम्ही आज कार्यक्रमात सहभागी होत आहोत. मी विशेष करून बालाजी गवारे, आमचे कांबळे, बन्सीलाल कांबळे आणि अंबादास यांची पक्षातर्फे आभार मानतो. त्यांनी पक्षाला मान दिले, आम्हाला हे करून त्यांनी केलेली सेवा पक्ष गृहीत धरील, विश्वासात घेईल आणि त्यांना कुठं का न्याय मिळेल आणि मग त्या तिघांचे आभार मानतो.
ताज्या अपडेटसाठी पाहत रहा स्वराज माझा न्यूज.